जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आरोग्यशास्त्र, जीवशास्त्र आणि केमिस्ट्री, फिजिक्स म्हणजे भौतिकशास्त्र याच्यातले सगळ्यात महत्त्वाचे महत्त्वाचे शास्त्रज्ञ आज पाहणार आहोत. तर काही शास्त्रज्ञ आणि त्यांनी लावलेले शोध, हे जे पूर्ण जे शास्त्रज्ञ आहेत ते भारतच्या देशातले पूर्ण शास्त्रज्ञ आहेत. याच्या अगोदरच्या आपण व्हिडिओमध्ये भारतातले जे महत्त्वाचे 10 शास्त्रज्ञ होते आणि त्यांनी लावलेले शोध ते आपण पाहिलेले होते आणि त्याचा आपण परीक्षेला सतत सतत येणारे जे होते ते आपण पाहिलेले होते. त्याच्यानंतर आपण सतत परीक्षेला येणारे आणि सतत काय होणारे, रिपीट रिपीट होणारे, तशाला तसेच प्रश्न आज आपण शास्त्रज्ञ आणि त्यांनी लावलेले शोध पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा किती महत्त्वाचा चॅप्टर आहे ते तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे. बघा, क्या हुए जो हार गए, अभी सब कुछ नहीं हारे, वो अदम्य साहस और इच्छा शक्ति जो सर झुकाने के लिए तयार नहीं है. मग त्याच्यामुळं आपल्याला जे काय प्रेरणा आपल्या आयुष्यात घेऊन आपण सुद्धा काय करणार आहोत, आपल्या आयुष्याची सुरुवात करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आता एक एक आपण शास्त्रज्ञ पाहूया. तर पहिला शास्त्रज्ञ आहे मायकल फॅराडे. मायकल फॅराडे या शास्त्रज्ञाने विद्युत जनित्राचा शोध लावलेला आहे. विद्युत जनित्राचा शोध मायकल फॅराडे यांनी लावलेला आहे. त्याच्यानंतर झेरॉक्स मशीन, झेरॉक्स मशीनचा शोध चेस्टर कार्लसन या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे, झेरॉक्स मशीन. त्यानंतर आहेत प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन. हे तिन्ही जे महत्त्वाचे आहेत बघा, प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन हे सतत सतत परीक्षेला येणारे, सतत येणारे आहेत. तर पहिल्यांदा भाऊ आपण प्रोटॉनचा शोध रुदरफोर्ड या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे. त्यानंतर न्यूट्रॉनचा शोध जेम्स चॅडविक या शास्त्रज्ञांनी लावला आहे आणि इलेक्ट्रॉनचा शोध जे जे थॉम्सन या शास्त्रज्ञांनी इलेक्ट्रॉनचा शोध लावलेला आहे. त्याच्यानंतर पाहू पेशी, पेशीचा शोध रॉबर्ट हुक. हा प्रश्न पेशीबद्दलचा सतत सतत प्रश्न MPSC असो, कंबाईन B आणि C किंवा तुमचे जे सरळ सेवा, तलाठी, पोलीस भरती याच्यामध्ये सतत याच्यावर प्रश्न येत असतो. जिवंत पेशीचा शोध कोणी लावला आणि मृत पेशीचा शोध कोणी लावला? तर पेशीमध्ये जिवंत पेशीचा शोध हा अँटॉन लिव्हनहॉक या शास्त्रज्ञाने लावला आणि मृत किंवा डेड पेशीचा शोध हा रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे. त्यानंतर पाहू ऑक्सिजन, ऑक्सिजनचा शोध हा लॅवासिये या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे. त्यानंतर आहे पोलिओ, पोलिओची लस. आता पोलिओच्या लसमध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. जे 5 वर्षाच्या अंडर 5च्या मुलाला देतात, 5 वर्षाच्या खालच्या मुलाला देतात, ते इंजेक्शनद्वारे देणारी, आपण जे BCG, DPT अशा जे 5 वर्षाच्या खालच्या मुलाला घेतो ना, त्याच्यामध्ये जे पोलिओची लस इंजेक्शनाद्वारे देणारी जे लस शोधून काढणारे शास्त्रज्ञ आहे साल्क, आणि तोंडाने द्वारे घेणारी जे लस आहे त्याला सॅबिन नावाचा एक शास्त्रज्ञ आहे, त्याने तोंडाने घेणारी लस.
म्हणजे दो बूंद के जिंदगी, दो बूंद जिंदगी हे असे म्हणणारे जे आपले कोण अमिताभ बच्चन आहेत, त्याने जे म्हणजे ड्रॉप दोन थेंब आपल्या माउथमध्ये टाकतात, तर ते शोध कोणा काढला? अल्बर्ट, सॉरी, त्याने शेबिन नावाचा शास्त्रज्ञ आहे. कोण आहे तो? शाबिन. शाबिन नावाचा. त्याने तोंडाने घेण्याची लस शोधून काढली आणि साल्कनं इंजेक्शनद्वारे घेण्याची लस काढलेली आहे. त्याच्यानंतर आहे देवीची लस. देवीच्या लसलाच इंग्लिशमधून काय म्हणतात? Small pox. Small pox. तर स्मॉल पॉक्सचा शोध कोणी लावला आहे? Edward Jenner. Edward Jenner या शास्त्रज्ञांनी स्मॉल पॉक्स किंवा देवीच्या लसचा शोध काढलेला आहे. त्यानंतर आहे पेनिसिलिन. पेनिसिलिनचा शोध कोण काढला? Alexander Fleming. पेनिसिलिनचा शोध अलेक्झांडर फ्लेमिंग या शास्त्रज्ञांनी लावला. आता तुम्ही इथं पहा, तिन्ही लस, पोलिओची लस, देवीची लस, पेनिसिलिन, या तिन्हीमध्ये पण सुद्धा कन्फ्यूज होते कधी कधी, पोलिओची, देवीची आणि पेनिसिलिनमध्ये. तर लक्षात राहू द्या, पोलिओची लस हे साल्कने काढलेली आहे शोधून, देवीची लस एडवर्डने काढलेली आहे आणि पेनिसिलिन हे अलेक्झांडर फ्लेमिंगनं काढलेली आहे. त्यानंतर आहे अँटी रॅबीज. अँटी रॅबीज म्हणजेच काय? जे बघा, जे पाळीव प्राणी, डॉग असेल, कॅट, डॉग, कॅट किंवा जे रॅट असेल, ते चावल्यामुळं जे रोग होतो त्याला काय म्हणतो आपण? रॅबीज म्हणतो. आणि त्या रॅबीज होऊ नये म्हणून आपण जे लस घेतो त्याला अँटी रॅबीज म्हणतो. तर हे सुद्धा लस कोणी शोधून काढली आहे? लुई पॉश्चर. कोणी काढलेली आहे? लुई पॉश्चर या शास्त्रज्ञांनी काढलेली आहे बघा. त्याच्यानंतर आहे पहिले हृदयरोपण. हृदयरोपण, फर्स्ट हार्ट ट्रान्सप्लांट, म्हणजे युनिव्हर्समध्ये म्हणा किंवा जगामध्ये पहिल्यांदा हृदयरोपण करणारे शास्त्रज्ञ कोण आहेत? ख्रिश्चन बर्नार्ड. कोण आहेत? Christian Barnard. Christian बर्नार्डने पहिल्यांदा हृदयाचं रोपण करताना किंवा हार्ट ट्रान्सप्लांट करत असताना त्यांनी हार्ट कशाचं वापरलं होतं? पिग, म्हणजे डुकराचं हृदय मानवामध्ये प्लांट करून त्यानं यशस्वी आपल्याला तो प्रयोग करून दाखवला. कोण? ख्रिश्चन बर्नार्डने. त्याच्यानंतर आहे अनुवंशिकता, हेरिडिटी. अनुवंशिकताचा सिद्धांत मानणारे शास्त्रज्ञ आहेत मेंडले, ग्रेगर मेंडले. त्यानंतर अणुबॉम्ब. अणुबॉम्बचा शोध लावणारा शास्त्रज्ञ आहे ऑटो हॅन. कोण आहे? ऑटो हॅन यांनी अणुबॉम्बचा शोध लावलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला ट्रिक्स म्हणजे कशी पाहता येईल बा, अणुबॉम्ब आणि ऑटो, एकदा जर अणुबॉम्ब तुम्ही सेट केला तर ते ऑटोमॅटिक काय होते? बस्ट होते, म्हणून ऑटो अणुबॉम्ब. त्यानंतर आहे एक्सरे. एक्सरे जिथं आपल्याला ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर, मार लागल्याच्या नंतर जे आपले हाडांचा जे काय काढला जाते, एक्सरे काढलेला असते हाडांचा.
तर त्याचा शोध लावणारा शास्त्रज्ञ कोण होता? William Roentgen. William रॉन्टजेनने क्ष किरणाचा किंवा एक्सरे किरणाचा शोध लावलेला आहे. त्यानंतर पाहू वाफेचे इंजन. वाफेचे इंजन, भारतामध्ये पहिली जी वाफेची रेल्वे धावलेली आहे तर त्याचे जे शोधकर्ते आहेत, वाफेचे इंजन शोधकर्ते कोण होता? James Watt. James Watt यांनी पहिल्यांदा वाफेचं इंजन स्टार्ट केलेलं आहे किंवा शोध लावलेला आहे. त्याच्यानंतर रेडिओ. रेडिओचा शोध कोण लावला आहे? मार्कोनी. मार्कोनी नावाच्या जर्मन शास्त्रज्ञ आहेत. मार्कोनी यांनी रेडिओचा शोध लावलेला आहे. त्याच्यानंतर डेली यूजमध्ये असलेली आपली जे सायकल आहे, सायकलचा सुद्धा शोध कोण लावला आहे? मॅकमिलनने लावला आहे. कोण? मॅकमिलननं. त्याच्यानंतर TV. टीव्हीलाच आपण टेलिव्हिजन सुद्धा म्हणतो. टेलिव्हिजन, तर टेलिव्हिजनचा शोध कोणी लावला आहे? John Baird. John Baird या शास्त्रज्ञांनी टेलिव्हिजनचा शोध लावलेला आहे. त्याच्यानंतर आहे रेडियम. रेडियमचा शोध लावलेला आहे. दोन शास्त्रज्ञ आहेत आणि ते कोण आता? दोन्ही जे शास्त्रज्ञ आहेत ते पती आणि पत्नी दोघांनी शोध लावलेला आहे. तर आहे मेरी क्युरी आणि पेरी क्युरी. मेरी क्युरी आणि पेरी क्युरी या दोन्ही शास्त्रज्ञ म्हणजे हजबंड वाईफ आहेत. या दोघांनी मिळून रेडियमचा शोध लावलेला आहे बघा. तर तुम्हाला रेडियमची एक स्टोरी माहीत असेल. तिच्या जे मेरीच्या हातामध्ये जे अंगठी होती, त्या अंगठीचं जेव्हा तिला जे अंगठी तिच्या हजबंडनं गिफ्ट केली होती, त्या अंगठी म्हणून कशाचा शोध लागलेला आहे? रेडियमचा शोध लागलेला आहे. त्यानंतर आहे रक्तगट. रक्तगटाचा शोध कोणी लावला आहे? कार्ल लँडस्टायनर. इथं पहा, रक्तगटाचा शोध लागल्याच्या नंतर पहिल्यांदा जे रक्त ए आणि बी हे रक्तगटाचा शोध कोण लावला? कार्ल लँडस्टायनर. आणि यांचे दोन विद्यार्थी होते बघा. यांच्या दोन विद्यार्थ्यांनी ए, बी आणि ओ या दोन रक्तगटाचा शोध यांच्या विद्यार्थ्यांनी लावला. तर कार्ल लँडस्टायनरला काय म्हणतात? रक्तगटाचा शोधकर्ता म्हणतात. त्यानंतर आहे दूरदर्शी. दूरदर्शीलाच आपण इंग्लिशमधून टेलिस्कोप म्हणतो. टेलिस्कोप. टेलिस्कोपचा शोध कोणी लावला आहे? गॅलिलिओ या शास्त्रज्ञांनी टेलिस्कोपचा शोध लावलेला आहे. आणि लास्ट आहे हायड्रोजन. हायड्रोजनचा शोध कोण लावला आहे? Henry Cavendish. हायड्रोजनचा शोध हेनरी कॅव्हेंडिश या शास्त्रज्ञांनी लावला आहे. आणि 24 नंबरला कोण आहे? फादर ऑफ मेडिसिन, औषधीचे जनक कोणाला म्हणले जाते? हिपोक्रॅटस. हिपोक्रॅटस यांनी यांना फादर ऑफ मेडिसिन असं म्हणले जाते. आणि जीवशास्त्राचे जनक हे कोण आहेत? अरिस्टॉटल. अरिस्टॉटलला जीवशास्त्राचे जनक म्हणतात. तर मित्रांनो, आज आपण किती 25 जे काही शास्त्रज्ञ असे पाहिले आहेत की ते सतत सतत परीक्षेला सतत सतत विचारल्या जात असतात. तर तुम्ही याचा एक काय काढा, एक स्क्रीनशॉट घ्या.
तर असेच आपण कंटिन्यू लेक्चरची सिरीज आहे, जे पोलीस भरती, तलाठी, सरळ सेवा असतील, कंबाईन असेल, MPSC असेल, तर आपण लेक्चरची सिरीज आता कंटिन्यू करणार आहोत. तर दररोज आपण 6 वाजता लेक्चरची सिरीज अपलोड करणार आहोत. Thank you.